36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देवगाव रंगारी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार डॉक्टर अण्णासाहेब पंडितराव शिंदे आणि पंचायत समिती देवगाव रंगारी गणाचे अधिकृत सौ कांताबाई गोकुळ गोरे, ताडपिंपळगाव गणाचे भीमराव म्हातारजी सोनवणे या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ श्री क्षेत्र ढवळेश्वर संस्थान देभेगाव येथे मठाधिपती महंत ज्ञानदास महाराज माऊली यांच्या शुभ आशीर्वादानं शुक्रवार दिनांक 23 जानेवारी रोजी करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे आमदार उदयसिंग राजपूत, उपजिल्हा प्रमुख संजय बापू पिंगळे, उपतालुका प्रमुख दीपकराव बोडके, उपतालुका प्रमुख गोकुळ गोरे, विभाग प्रमुख चांगदेव सावडे यांच्या हस्ते श्रीफळ फोडून करण्यात आला. दरम्यान झालेल्या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित मतदार पदाधिकारी शिवसेनेच्या मशाल चिन्हावरील उमेदवारास मतदान करावं असं आवाहन माजी आमदार उदयसिंग राजपूत यांनी केलं आहे. तसेच उपजिल्हा प्रमुख संजय पिंपळे यांनी परिसरातील गावखेड्यांचा विकास साधण्यासाठी तीनही उमेदवार योग्य असून जर नाचनवेल सर्कलला डॉक्टर शिंदे यांना उमेदवारी दिली असती बिनविरोध आले असते असं सांगितलंय. जिल्हा परिषदचे उमेदवार डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना श्री ढवळेश्वर संस्थान तीर्थक्षेत्राचा क मिळून भक्तनिवासासाठी मोठा विकास निधी उपलब्ध करून दिला आहे. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर जन आंदोलन उभं करील. गल्ले बोलगाव महामार्गावर होणारे अपघात टाळण्यासाठी भव्य उड्डाणपूल उभारणे, दळणवळण रस्ता प्रश्न, वीजपुरवठा प्रश्न, वन्य प्राण्यांचे मनुष्यवस्तीतील वाढते हल्ले यावर वनविभागास पत्रव्यवहार करत वन्य प्राण्यास गौताळा अभयारण्यात बंदिस्त करण्यासाठी उपाययोजने मंजुरी मिळवली आहे. तर चाळीसगाव अटरमघाट बोगद्याचा प्रश्न मार्गी लागला असून अशी माहिती देत देवगाव रंगारी गटाचा शाश्वत विकास कामांसाठी अहोरात्र परिश्रम करण्याचं आश्वासन देत मशाल या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले आहे. शिवनाथ बोडके, दीपक बोडके, गोकुळ नेरे, गोकुळ गोरे, भीमराज सोनवणे, अनिल करगळ यांनी मशाल चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी माजी उपतालुका प्रमुख ज्ञानेश्वर रावते, विभाग प्रमुख बबनराव मोगल, साहेबराव सोनवणे, विभाग प्रमुख चांगदेव पाटील सावडे, भारत हरदे, अरुण बोगाणे, शरद शिरसाट, गौतम शिरसाट, नंदू बोडके, चतुर्भुज घुगे, दत्तू बोडके, सुभाष भायंबंग, रघुनाथ सोनवणे, बाळू बेताळ, बाळू गवळी, रवी बडोगे, गणेश सोनवणे, भगवान जाधव, अस्लम शेख, नवनाथ गोरे, सुमित बोडके, भास्कर पवार, राहुल बोरसे, विठ्ठल मोगल, भगवान तांगडे, प्रकाश गोंधळे, बाळू गोरे, सत्तार मनियार, संतोष मोरे, संदीप बोडके, नागेश गोंधळे आदींसह मोठ्या संख्येने मतदार पदाधिकारी उपस्थित होते.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही देवगाव सर्कलचं सर्वात मोठं देवस्थान ढवळेश्वर श्री क्षेत्र देवेगाव.
निवडून आणण्याकरता उमेदवार दिलेले, निवडून आणण्याकरता उमेदवार दिलेले. बाकीचे लोक दुसऱ्याला पाडण्याकरता उमेदवार देतात. कन्नड शहरामध्ये तुम्ही पाहिलं तर केलं नाही. असं दुसऱ्याला पाडण्याकरता असा उमेदवार द्यायचा तर कसं करायचं? प्रत्येक सर्कलमध्ये त्यांचं राजकारण उलट सुलट आहे आणि आपल्याला दुसऱ्यांना नाव ठेवायचं नाही. त्यांचं जो धर्म त्यांच्याकडं, पण तुमच्याकडे उमेदवार.
दिलेले कोणतं गाव?
आमच्या गावकऱ्यांचा आशीर्वाद घेतला, ढवळेश्वर संस्थांचा आशीर्वाद घेतला, त्याबद्दल आपल्याला मी धन्यवाद देतो आणि अशीच आपली पुढे वाटचाल चांगली राहो.
उदयजी भाऊ, या ठिकाणी उपस्थित आपल्या शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, या ठिकाणी गोकुळ भाऊ गोरे यांच्या
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, त्यांना वंदन करतो. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना या ठिकाणी वंदन करून आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित असलेले कन्नड तालुक्याचे माजी आमदार.
त्यांनी योग्य त्यांचं योग्यच म्हणावं लागेल. आमचे काका सुनतात्या, सुंदेसाबा, भगवानाबा या सर्व गावकऱ्यांनी मुंबईपर्यंत धाव घेतली.
संभाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आज या पैशाच्या धुंदीमध्ये.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी निलेश गोंधळे, छत्रपती संभाजीनगर.